Spray pump started. Maharashtra राज्यात यंदा मान्सूनचे आगमन झाले असून, दमदार पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. खरीप हंगामातील पेरण्यांना चांगला वेग मिळाला असून, कापूस, सोयाबीन यासारख्या प्रमुख पिकांची लागवड यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. सध्या पिके जोमाने वाढत असून, त्यांच्या संरक्षणासाठी फवारणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना जाहीर केली आहे. सौर ऊर्जेवर चालणारा फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर. कृषी क्षेत्रात आधुनिकीकरण आणण्यासाठी राज्य सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सरकारने विशेष योजना आखली असून, त्यामध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकांच्या उत्पा उत्पादनात वाढ करण्यावर भर दिला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. योजनेची वैशिष्ट्ये. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना अर्ज करता येईल. यापूर्वी राज्य सरकारने नॅनो युरिया, डी ए पी आणि बॅटरी फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध करून दिले होते. त्याच धर्तीवर आता सौर ऊर्जेवर चालणारे फवारणी पंप देण्यात येत आहेत. ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात घट आणण्यास मदत करेल, तसेच पिकाच्या उत्पादकतेत वाढ करण्यासाठी हातभार लावेल. आपण महाडीबीटी पोर्टलवर या लिंकवर अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आणि सुसह्य ठेवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी पोर्टलवर जाऊन आपला युजर I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करावे. त्यानंतर पुढील पायऱ्यांचे अनुसरण करावे. एक नंबर अर्ज करा या पर्यायावर क्लिक करणे. दोन कृषी यांत्रिकीकरण मुख्य घटक कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य निवडणे. तीन नंबरला मनुष्यचलित अवजारे घटक निवडणे. चार पीक संरक्षण अवजारे पर्यायावर क्लिक करणे. मशीनचा प्रकारमध्ये स्वचलित नॅपसॅक फवारणी पंप निवडणे. आवश्यक कागदपत्र अपलोड करून अर्ज सबमिट करणे.